नमस्कार मित्रांनो, मला लाज वाटते की मी आज एका मराठा समाजातील मराठी कुटुंबामध्ये जन्माला आलोच. ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या मुलांसाठी आणि गोरगरिबांच्या मुलासाठी आरक्षण मागत आहेत किंवा त्यांच्या हक्कासाठी लढत आहेत, तोच मराठा समाज आज कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं न राहता त्यांच्या विरोधी जे लचके तोडण्यासाठी किंवा जे लांडगे, लबाड लांडगे हे त्यांचे लचके तोडण्यासाठी तयार आहेत त्यांच्या पाठीमागे उभे राहताना दिसत आहे. कुठेतरी मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे किंवा नाही असं भासत असतानाच मराठा समाज हा मनोज जरांगे यांच्या पाठीमागे न उभं राहता तो राजकारण्यांच्या पाठीमागे पळत आहे. ताई, दादा, अक्का, माई असं करत खूप मनोज जरांगे यांच्या पाठीमागे उभं नाही राहत आहे. ताई, माई, अक्का करत हे राजकारण्यांच्या पाठीमागे पळत आहे. ताई, आई, अक्का हेच आमचे सर्वोच्च मानत ते त्यांच्या पाठीमागे पळत आहे. पण हीच ताई, माई, अक्का ज्यावेळेस विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभामध्ये जात असताना आपल्या या भावळ्या भोवळ्या कार्यकर्त्याचा किंवा मराठा समाजाचा विचार देखील कधीच करत नाही. आता तुम्ही म्हणाल आम्ही असं कसं म्हणतोय, तर ज्या प्रकारे सुप्रिया सुळे यांना विचारण्यात आल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की आम्ही हा मराठा आरक्षणाऐवजी दुसरा प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्यात आहोत. शरद पवारांना म्हटलं तेव्हा शरद पवार देखील म्हणाले मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडून दुसरा मोठा प्रश्न हा मार्गी लावण्यात येईल. आता तुम्ही सांगा, आता मराठ्यांचा वैरी कोण? मराठ्यांचा वैरी जो मराठ्यांसाठी लढत आहे त्याच्या पाठीमागे न उभं राहता या ताईमाई अक्काच्या राजकारणापाठीमागे पळताना मराठा समाज दिसत आहे. त्यामुळेच मला कुठेतरी लाज वाटते की मराठा समाज ज्या प्रकारे मनोज जरांगे पाठीमागे उभा राहायला हवा त्या प्रकारे उभा राहताना दिसत नाही. आंतरवाली सराटी जिथे ही घटना घडली किंवा जिथे मनोज जरांगेंचं उपोषण चालू होतं तिथेच मनोज जरांगेंना विरोध होताना दिसला. आता तुम्ही सांगा, जर मनोज जरांगेंना अशाच ठिकाणी विरोध होत असेल तर तिथे काय प्रतिक्रिया असेल? तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. जय महाराष्ट्र पब्लिक. आणि मनोज जरांगेंच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणारा मराठा समाज नक्कीच या व्हिडिओला शेअर करेल. जय महाराष्ट्र पब्लिक.